स्तोत्रसंहिता एकशे पाच. इस्रायलासाठी देवाने केलेले चमत्कार. संदर्भ एक इतिहास अध्याय सोळा वचन सात ते बावीस. एक परमेश्वराचे उपकार स्मरण करा, त्याच्या नावाचा धावा करा, राष्ट्रांना त्याची कृत्ये जाहीर करा. दोन त्याचे गुणगान करा, त्याची स्तोत्रे गा, त्याच्या सर्व अद्भुत कृत्यांचे वर्णन करा. तीन त्याच्या पवित्र नावाचा अभिमान बाळगा, जे परमेश्वरासाठी आतुर झाले आहेत त्यांचे मन हर्षित होवो. चार परमेश्वर व त्याचे सामर्थ्य यांचा शोध करा, त्याच्या दर्शनासाठी सदा आतुर असा. पाच त्याने केलेली अद्भुत कृत्ये, त्याचे चमत्कार व त्याच्या तोंडचे निर्णय आठवा. सहा त्याचा सेवक अब्राहम याचे वंशज हो, त्याचे निवडलेले याकोबाचे वंशज हो, तुम्ही असे करा. सात तो परमेश्वर आमचा देव आहे, त्याची न्यायकृत्ये सर्व पृथ्वीभर आहेत. आठ तो आपला करार म्हणजे हजारो पिढ्यांसाठी आज्ञापिलेले आपले वचन सर्व काळ आठवतो. नऊ हा करार त्याने अब्राहमाशी केला आणि त्याविषयी इसहाकाजवळ शपथ वाहिली. दहा ती त्याने याकोबासाठी नियम, इस्रायलासाठी सर्वकाळचा करार या रूपाने कायम केली. अकरा तो म्हणाला, कनान देश तुझा वतनभाग म्हणून मी तुला देईन. बारा त्यावेळी ते मोजके, फार थोडके होते व तेही त्या देशात उपरे असे होते. तेरा ते राष्ट्राराष्ट्रांतून, एका राज्यातून दुसऱ्या लोकांत हिंडले. चौदा त्याने कोणत्याही मनुष्याला त्यांना उपद्रव करू दिला नाही. त्यांच्यासाठी त्याने राजांचाही निषेध करून म्हटले की, पंधरा माझ्या अभिषिक्तांना हात लावू नका, माझ्या संदेष्ट्यांना उपद्रव देऊ नका. सोळा त्याने देशावर दुष्काळ आणला, त्यांचा अन्नाचा आधार अगदी तोडून टाकला. सतरा त्यांच्यापुढे त्याने एक मनुष्य पाठवला, योसेफ दास म्हणून विकला गेला. अठरा त्यांनी त्याला बेड्या घालून त्याच्या पायांना इजा केली, त्याच्या गळ्यात लोखंडी कडे अडकवले. एकोणीस त्याच्या सांगण्याप्रमाणे घडून येईपर्यंत परमेश्वराच्या वचनाने त्याला पारखले. वीस राजाने माणसे पाठवून त्याला सोडवले, राष्ट्रांच्या अधिपतीने त्याला मुक्त केले. एकवीस त्याने त्याला आपल्या घरचा कारभारी, आपल्या सर्व संपत्तीवर अधिकारी नेमले. बावीस अशासाठी की त्याने आपल्या मनाप्रमाणे त्याच्या सरदारांना शिकवावे आणि त्याच्या मंत्र्यांना शहाणपण सांगावे. तेवीस नंतर इस्रायल मिस्र देशात आला, याकोब हामाच्या देशात उपरा म्हणून राहिला. चोवीस परमेश्वराने आपले लोक पुष्कळ वाढवले, त्यांच्या शत्रूंपेक्षा त्यांना बलिष्ठ केले. पंचवीस आपल्या लोकांचा त्यांनी द्वेष करावा आणि आपल्या सेवकांशी कपटाने वागावे म्हणून त्याने त्यांच्या शत्रूंचे मन फिरवले. सव्वीस त्याने आपला सेवक मोशे व आपण निवडलेला अहरोन यांना पाठवले. सत्तावीस त्यांनी त्यांच्यामध्ये परमेश्वराची चिन्हे हामाच्या देशात अद्भुत कृत्ये करून दाखवली. अठ्ठावीस त्याने अंधकार पाठवून काळोख पाडला आणि त्यांनी त्याच्या आज्ञांचे उल्लंघन केले. एकोणतीस त्याने मिसऱ्यांच्या पाण्यांचे रक्त केले व त्यांतील मासे मारून टाकले. तीस त्यांचा देश, त्यांचे राजवाडे बेडकांनी व्यापून टाकले. एकतीस त्याने आज्ञा करताच गोमाशा आल्या, त्यांच्या सर्व प्रदेशात उवा झाल्या. बत्तीस त्याने पावसाऐवजी त्यांच्यावर गारा पाडल्या, त्यांच्या देशावर अग्नीचे लोळ पाठवले. तेहतीस त्याने त्यांचे द्राक्षवेल व अंजीर यांचा विध्वंस केला, त्यांच्या देशातील झाडे मोडून टाकली. चौतीस त्याने आज्ञा करताच टोळ व असंख्य नाकतोडे आले. पस्तीस त्यांनी त्यांच्या देशातील सर्व हिरवळ खाल्ली, त्यांच्या भूमीचे उत्पन्न खाल्ले. छत्तीस त्याने त्यांच्या देशातील प्रत्येक प्रथम जन्मलेला म्हणजे त्यांच्या पौरुषांचे प्रथम फळ मारले. सदतीस त्याने लोकांना सोन्यारुप्यासहित बाहेर नेले, त्याच्या लोकांच्या वंशात कोणी दुर्बल नव्हता. अडतीस त्यांच्या जाण्याने मिस्री लोकांना आनंद झाला, कारण त्यांना त्यांचे भय पडले होते. एकोणचाळीस त्यांच्यावर छत होण्यासाठी त्याने ढग पसरला आणि रात्री प्रकाश देण्यासाठी अग्निस्तंभ दिला. चाळीस त्यांनी अन्न मागितले तेव्हा त्याने लावे पक्षी आणले आणि स्वर्गीय अन्नाने त्यांना तृप्त केले. एक्केचाळीस त्याने खडक फोडला तेव्हा पाणी निघाले, ते नदीप्रमाणे वृक्ष प्रदेशातून वाहू लागले. बेचाळीस कारण त्याला आपल्या पवित्र वचनाची व आपला सेवक अब्राहाम याची आठवण होती. त्रेचाळीस त्याने आपल्या लोकांना आनंद करत, आपल्या निवडलेल्या लोकांना जयोत्सव करत बाहेर आणले. चव्वेचाळीस त्याने त्यांना परक्या राष्ट्रांचे देश दिले, त्या लोकांच्या श्रमाचे फळ यांच्या हाती आले. पंचेचाळीस यासाठी की त्यांनी आपले नियम पाळावेत, आपल्या नियमशास्त्राप्रमाणे वागावे. परमेशाचे स्तवन करा.